नमस्कार तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या या ए जे goat फार्ममध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आपण आलेलो एका अजून एका दुसऱ्या goat फार्मवर. तर इथं आपल्याला दिसत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या आहेत, मिक्स आहे, काही बिटल आहे, तर अजून गावरान पण आहे आणि शिरोईमधून सोजतमधून पण आपल्याला इथं शेळ्या पाहायला भेटतील. तर मित्रांनो चला बघूया. तर मित्रांनो आपण आलेलो आहे एका नवीन ठिकाणी. हा एक मिक्सिंग goat फार्म आहे आणि बंदिस्त हा बंदिस्त goat फार्म आहे. तर कारण त्यांचं नियोजन त्या आता शेळ्या बारा वाजेपर्यंत त्यांना चारा वगैरे खाद्य दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो असं आपण असं बंदिस्त शेळीपालन पण करू शकतो, जेणेकरून आपल्याच भागातल्या शेळ्या घ्यायच्या, तिथं सेट करायच्या आणि आपण शेळीपालनाला सुरुवात करू शकतो. तर चला मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो पूर्ण डिटेल, कारण असं क्लिअरिटी योग्य येणार नाही. तर चला, तर तत्पुरती आपल्या न चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण आपले व्हिडिओ माहिती होतील आणि त्यांना त्यांचा फायदा होऊ शकतो. तर चला मित्रांनो, मित्रांनो हा बघू शकता, अरे थांब रे, हा पळतोय. तर मित्रांनो हा बघा, तर यामध्ये गावरान गावरान शेळ्या आहे काही काही म्हणजे वेगवेगळ्या. आता काय होतं, गावरानला क्रॉस झालेल्या असल्यामुळे शंभर टक्के त्या शेळ्या म्हणजे बिटल किंवा का दुसऱ्या बिटल जातीमधूनच आहे, पण पूर्ण बिटल नाही म्हणता येणार त्यांना. तर बघू शकता यांची कानाची लेंथ तर बिटलसारखी आहे, पण मग रोमन नोज नाही आहे, म्हणजे आपण याला पूर्ण बिटल नाही म्हणू शकत. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा या अशा प्रकारच्या इथं शेळ्या शेळ्या आहेत. हा एक मेल आहे, हा बिटलमधूनच मोडतो, कारण काय होतं कलर काही ब्लॅकच कलर राहील असं काही नाही आहे शेळीपालनात किंवा प्रत्येक जातीत, कारण बिटल जातीच्या अशा कलरमधून पण शेळ्या राहतात आणि ब्लॅक पण राहतात, तर लाल पण, भुरक्या, नारंगी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राहतात. तर बघू शकता इथं ते मालक नाही आहे, तर त्यामुळं आपल्याला संपूर्ण माहिती देता येणार नाही आहे. तर मी तुम्हाला फक्त दाखवतोय. बघू शकता अशा प्रकारे आपण goat फार्म सुरुवात करू शकतो. अशी छोटीशी सुरुवात आता तीस तीस एक ह्या शेळ्या आहेत आणि काही उन्हात बसलेल्या आहेत, चरून परत सावलीत बसतील. बघू शकता हे छोटे छोटे मेल उन्हात बसलेले, तर goat फार्मचे ह्या निष्काळजीपणा असल्यामुळे आता हे पिल्लाने जर दूध पिलं तर यांच्या पोटात दूध फुटू शकतं आणि त्या दुधाच्या गाठी बनू शकतात आणि पिल्ले मरू शकतात, मरत होऊ शकते. तर काही काही असा निष्काळजीपणामुळे पण नुकसान होऊ शकतं goat फार्मचं. तर कृपया जेव्हा शेळीपालनाला सुरुवात कराल तेव्हा आपले छोटे छोटे जे पिल्लं असतील त्यांना कृपया सावलीत ठेवा, कारण ते लहान असतात, त्यांना कुठं पण जिथं जागा भेटेल तिथे सावलीत बसतायत. बघा आता खूप ऊन तापलेलं आहे, दुपारचा टाईम झालेला आहे. तर पिल्लं इथं बसलेले, कारण आता इथं जो ज्याचा goat फार्म आहे तो नाही आहे इथं. शेळ्या पूर्ण उन्हात बसलेल्या आहे. याने आता शेळीपालनात जेव्हा त्यांचं रोगराई होईल किंवा उष्माघाताचा शेळ्यांना जेव्हा फटका बसेल तेव्हा तो शेळी मालक तेव्हा त्याचे डोळे उघडतील आणि नंतर ते शेळ्यांना पैसे लावतील. तर असा निष्काळजीपणा नको. तर मित्रांनो कृपया सर्वांनी आपल्या आपल्या शेळ्यांची उन्हाळ्यात काळजी घ्यावी. तर बघा या शेळ्या खूप छान आहे, पण मग पूर्ण उन्हात गरम झालेलं आहे, तर यांचं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पण कृपया शेळ्या सावलीतच राहाव्या. आणि त्यांचं गोठ्याचं नियोजन पण खूप छान आहे, मस्त छान गोठ्याचं नियोजन केलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे तुम्ही गोठ्याचं नियोजन करू शकता. आणि दोन्ही तिन्ही बाजूला जर आपण खिडक्या जर ठेवल्या तर जेणेकरून हवा खेळती राहील आणि शेळ्यांना गरमी होणार नाही. तर काही शेळ्या सावलीत येऊन बसलेल्या आहे, बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण असे लोक बंदिस्त शेळीपालन करतात त्यांचं आपण बघायचं, तिथं जाऊन अशा goat फार्मला व्हिजिट द्यायचं, जेणेकरून आपल्याला पण कसे ते हँडल करतात, शेळ्या शेळ्यांना कसं खाद्य देतात किंवा त्यांचं नियोजन कसं राहतं, तर तसं करू शकता. पण मग आपण त्यांचं हे असं जे आहे उन्हात शेळ्या बसलेल्या आहेत तर तसं आपण न करता आपल्या शेळ्यांची योग्य काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्या शेळ्या आजारी पडणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही. शेळी आजारी पडली म्हणजे शेळीचं नुकसान तर होतंच शरीराचं, पण आपलं पण नुकसान होतं. आपला दवाखाना खर्च, मेडिसिन किंवा एखाद्या वेळेस शेळ्यांची मरतूकसुद्धा होते. तर मग आपला त्या शेळीपालनात काही फायदा होत नाही आणि आपलं शेळीपालन बंद पडू शकतं आणि आपण परत शेळ्यांनाच दो दोष देतो आणि म्हणतो आपल्याला शेळीपालन परवडत नाही. तर या अशा कारणांमुळे शेळीपालन परवडत नाही, त्यामुळे शेळ्यांची काळजी घेणं खूप गरजेची आहे. तर बघू शकता पूर्ण उन्हात आता किले बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला परत. फार्म आहे, पूर्ण शेळ्या उन्हातच बसलेल्या आहे. तर आता दुपारचा टाईम असल्यामुळे खूप ऊन तापतंय. तर पिल्ले बघा येत आहेत, इथं सावलीत बसतायत. तर काही काही शेळ्यांना ऊन चांगलं वाटतंय, त्यांना सवय पण असू शकते कदाचित, पण मग आता उन्हाळ्यात तर असं करायला नको, शेळ्या पूर्ण गोठ्यातच बांधायला हव्यात. बघू शकतात आता एक गरम पिल्ले, आता हे पिल्ल्यांनी जर समजा दूध पिऊन आता उन्हात बसले तर त्यांच्या शरीरात ते दूध फुटू शकतं आणि त्या दुधाच्या गाठी जर तयार झाल्या तर त्या शरीराच्या बाहेर पडत ना पडत नाही आणि शरीरातच ते जमा होतात आणि आपलं पिल्लू काही दिवसानं मरण पण पावतो आणि त्याच्यावर इलाज होत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हा goat फार्म आहे. चांगल्या पण बाजू सांगितल्यात आणि चुकीचे जे दाखवत बाजू आहेत त्या पण तुम्हाला सांगितल्या. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा फार्म पण कसा वाटला, गोठ्याचं नियोजन कसं वाटलं ते पण सांगू शकता, जेणेकरून मला पण समजेल तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. कारण तुमच्या एका कमेंट आणि लाईकमुळे मला पण एक नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मिळते. तर मित्रांनो थांबतो इथेच.
आणि भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. काळजी घ्या, टेक केअर आणि शेळ्यांची पण उन्हाळ्यापासून आपण काळजी घ्यावी. तर बाय बाय, भेटू नंतर परत.